नमस्कार मित्रो, मी गुरुदत्त वागदेकर, शिवोद्योग संघटना event समिती प्रमुख या नात्याने आज आपल्या सर्वांशी संवाद साधतो. मित्रो, शिवोद्योग संघटना मागच्या 8 ते 9 महिन्यामध्ये राज्यभरामध्ये कार्यान्वित झालेली आहे आणि अतिशय उत्तमरित्या ही संघटना शिस्तबद्ध पद्धतीने काम करत आहे. या संपूर्ण कारभारावरती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं अगदी बारकाईने लक्ष आहे. त्यामुळे आपल्याला खूप मोठी संधी या निमित्ताने निर्माण झालेली आहे की आपण विविध क्षेत्रांमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या युवकांना, युवतींना रोजगाराच्या भल्या मोठ्या संधी निर्माण करून देऊ शकतो, त्यांना उद्योगामध्ये अग्रेसर करू शकतो. त्यासाठी राज्यातल्या सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांचा मला अतिशय बहुमोल पाठिंबा आवश्यक आहे. जिथे जिथे आपण असाल तिथे तिथे शिवोद्योग संघटनेचं काम आजच सुरू करा आणि ही संघटना ज्याला पुढे जाईल त्याला नक्कीच तुमची देखील प्रगती होईल याची मी खात्री देतो. ही संघटना आज महिलांसाठी एक नवीन प्लॅटफॉर्म घेऊन आलेली आहे. शिवोद्योग शिवाई मंच या नावाने हा प्लॅटफॉर्म आपण 1 मे 2024 रोजी, अर्थात महाराष्ट्र राज्याचा दिन, त्या दिवशी आपण ही संघटना राज्याला अर्पण केलेली आहे आणि त्यानिमित्ताने आज मितीला महाराष्ट्र राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये अगदी धाराशिव, परभणी, गोंदिया, त्याचबरोबर रायगड आहे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर अशा विविध जिल्ह्यांमध्ये ही संघटना आज अतिशय जोरदार काम करते. तिथे आज संघटना स्वतःचं बेस निर्माण करण्यात यशस्वी झालेली आहे आणि हे आपल्या सगळ्यांचं यश आहे असं मी म्हणतो. तर हेच यश आपल्याला 36 जिल्ह्यांमध्ये पोहोचवायचं आहे. आपल्याला 1-2 जिल्ह्यांमध्ये थांबायचं नाहीये मित्रो. त्यासाठी तुमचा अतिशय मोठा पाठिंबा आम्हा सगळ्यांना अपेक्षित आहे आणि तो तुम्ही द्याल याची खात्री बाळगतो. शिवोद्योग शिवाई मंचच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम हाती घेणार आहोत. त्यामध्ये आता पुढच्याच महिन्यामध्ये आपण श्रावण क्वीन हा event मुंबईमध्ये आयोजित करणार आहोत. त्यामध्ये मोठ्या संख्येने महिलांना मी निमंत्रित करतोय. त्यांनी मोठा सहभाग या श्रावण क्वीनमध्ये घ्यावा आणि एक अतिशय मनोरंजनाचं दालन आपल्यासाठी खुलं होत आहे, तर त्यामध्ये आपला सहभाग अतिशय आनंदाचा असू द्या.
हे सगळं करत असतानाच आपण आपल्या महिलांना संधी देणार आहोत रोजगाराची, व्यवसायाची. तर हा व्यवसाय कशा पद्धतीने कार्यान्वित होणार आहे हे देखील आपल्याला वेळोवेळी ह्या संपूर्ण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांच्या निवेदनातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर ती निवेदनं आपण नक्की बघा आणि या संपूर्ण शिवोद्योग संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, कारण आपण ज्यावेळेला आमच्या पाठीशी उभे असाल त्याच वेळेला आपण महाराष्ट्र राज्याला अग्रेसर करू शकू याची मला खात्री आहे. यासाठी माझा नंबर इथे दिलेला आहे, त्यावर आपण मला कधीही संपर्क साधू शकता. आणि या निमित्ताने अनेक माझ्या सहकाऱ्यांचे व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड होणार आहेत, ते देखील आपण नक्की बघा आणि शिवोद्योग संघटनेमध्ये सामील व्हा अशी मी आपल्याला आग्रहाची, कळकळीची नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.